भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC Morcha, Chhatrapati Kranti Sena, Buddhist international network, Lahuji Kranti Morcha व सत्यशोधक मूल निवासी वारकरी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने 2 ऑक्टोबरला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगाने सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात रस्त्यावर उतरून चक्काजाम केला. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे महाराष्ट्रातील 62,000 शासकीय शाळा खाजगी कंपनीला देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला असून SC, ST, OBC, minority, VJNT या सर्व बहुजनांच्या मुलांचे शिक्षण संपुष्टात येण्याची परिस्थिती उभी झाली आहे. तसेच सरकारी आस्थापनेचे खाजगीकरण करून बहुजनांची शिक्षित मुले कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय या सरकारने घेतला असून हे दोन्ही निर्णय या महाराष्ट्रातील बहुजन वर्गाला अति मागासलेल्या परिस्थितीत घेऊन जाणारा आहे. याचबरोबर सांगली येथे संविधानिक मार्गाने होत असलेल्या मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनावर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारच्या निषेधार्थ ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे याकरिता बहुजनांचे प्रेरणास्थान पंढरपूरचे देवस्थान हे बडवे यांना देण्यात येण्याच्या षडयंत्रकारी हालचालीच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत बुद्ध यांचा अवमान करणाऱ्या मनोहर कुलकर्णी याला अभय देणाऱ्या सरकारच्या धोरणाचा जाहीर निषेध करत कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून या सरकारच्या निषेधार्थ मनोगत व्यक्त केले व त्यानंतर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
साथियो, आज आम्ही भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चा तसेच आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या संयुक्त विद्यमाने आज 2 ऑक्टोबर या दिवशी महाराष्ट्र बंदचं आयोजन केलेलं आहे. या महाराष्ट्र बंदचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे की ज्या शासकीय शाळा ज्या आहेत त्या खाजगी क्षेत्राला देऊन, खाजगी कंपन्यांना देऊन आमच्या बहुजनांच्या मुलांचं शिक्षण बंद करण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे. तसेच जे शासकीय नोकऱ्या आहे या शासकीय नोकऱ्यांचं खाजगीकरण करून आमच्या मुलांचं शिक्षण संपवण्या, रोजगार खतम करण्याचं काम कंत्राटी पद्धतीने आम्हाला नोकऱ्या देण्याचं काम, वेठबिगारीच धरण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. या सरकारच्या विरोधात आम्ही महाराष्ट्र बंदचं आयोजन केलेलं आहे आणि या महाराष्ट्र बंदमध्ये सर्व बहुजन वर्गाने एकत्रित आलेला आहे आणि त्याचबरोबर आम्ही या सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे. याचबरोबर ज्या मनोहर कुलकर्णी या व्यक्तीला सरकारने अभय देऊन जे त्या मनोहर कुलकर्णीने जे कृत्य केलेलं आहे, आमच्या महापुरुषांचा अवमान केलेला आहे, त्याच्या विरोधात सुद्धा या महाराष्ट्र बंदचं आयोजन केलेलं आहे. तसेच मराठा मोर्चांवर ज्या प्रकारे फडणवीस सरकारने लाठी चार्ज करून अमानुषपणे त्यांना मारहाण केली, याच्या निषेधार्थ सुद्धा आम्ही हा महाराष्ट्र बंद करत आहोत.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.